आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
गडचिरोलीला नवीन एअरपोर्ट आपण त्या ठिकाणी देतो आहोत आणि वेगवेगळ्या प्रकारची कनेक्टिव्हिटी समृद्धी महामार्गामुळे गडचिरोलीला आपण त्या ठिकाणी मुंबईशी जोडतो आहोत. आणि पुढच्या काळामध्ये एक सर्वे आम्ही चालू केला आहे गडचिरोली वॉटरवेचा, की ज्या वॉटरवेमुळे गडचिरोलीला पोर्ट सोबत कनेक्ट करायचं आणि या ठिकाणी शिपिंगचं काम देखील सुरू होऊ शकेल किंवा शिपिंगच्या माध्यमातून ट्रान्सपोर्टेशनचं काम सुरू होऊ शकेल, हे देखील आता आम्ही सुरू केलेलं आहे. आणि म्हणून मी जे सांगतो, भविष्यामध्ये शेवटचं जिल्हा गडचिरोली नाही, महाराष्ट्राचं नाव येईल तर गडचिरोलीचा विचार त्या ठिकाणी होईल, गडचिरोलीचं नाव लोक घेतील, अशा प्रकारचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी चाललेलं आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा लॉइड्सचं मनापासून अभिनंदन करतो. प्रभाकरन जी, गडचिरोली में परिवर्तन तो हो रहा है, कॉफी टेबल बुक भी आपने निकाला, लेकिन गडचिरोली के परिवर्तन का इतिहास जब लिखा जाएगा, उस इतिहास में हिम्मत करके पहली बार यहां पर किसी ने कदम रखा तो आपने रखा, इसलिए लॉयड और त्रिवेणी का नाम भी उस इतिहास में लिखा जाएगा. ये मैं आपको यहां पर बताना चाहता हूं और आपको बहुत बधाई देना चाहता हूं. लॉयडच्या सर्व आमच्या कर्मचारी अधिकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि या ऐतिहासिक क्षणाचं साक्षी वर्षाच्या पहिल्या दिवशी तुम्ही मला केलं त्याबद्दल तुमचे आभार मानतो.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.